नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी ग्रॅज्युटी आणि पेन्शनच्या नियमात मोठा बदल, तर सरकारचा मोठा निर्णय. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. कामाची बातमी शेअर करायलाही विसरू नका. सातव्या वेतन आयोगाअंतर्गत कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. सातव्या वेतन आयोगानुसार वेतन आणि निवृत्ती वेतनाचे लाभ घेत असलेल्या कर्मचाऱ्यांसाठी सरकारने आता नुकताच एक मोठा निर्णय घेतलेला असून या निर्णयाचा आता लाखो कर्मचाऱ्यांवर मोठा परिणाम होणार आहे. सरकारचा नवा निर्णय काय सांगतो, चला तर पाहूया. सरकारने घेतलेल्या नव्या निर्णयानुसार Central Civil Services Pension Rules दोन हजार एकवीसमधील नियम आठमध्ये बदल करत आता कर्मचाऱ्यांसाठी पेन्शन आणि ग्रॅज्युटीच्या संदर्भात नव्या कडक अटी लागू केलेल्या आहेत. यामुळे काही कर्मचाऱ्यांना याचा मोठा फटकाही बसण्याची शक्यता आहे. नव्या नियमानुसार सेवाकाळात कर्मचारी गंभीर अपराध किंवा बेजबाबदारपणा आढळल्यास निवृत्तीनंतर त्यांची पेन्शन आणि ग्रॅज्युटी पूर्णपणे रोखण्यात येऊ शकते. तर सरकारने दोषी कर्मचाऱ्यांवर कार्यवाही करण्याचेही आदेश अधिकाऱ्यांना दिलेले आहे. तसेच जर रिटायर्ड झाल्यानंतर एखादा कर्मचारी दोषी आढळला तर त्याच्याकडून सुद्धा आधी दिलेली रक्कमही वसूल केली जाऊ शकते. यामुळे आता काही कर्मचाऱ्यांचे धावेही दणाणलेले आहेत.